पदवीधर संघटनेच्या वतीनं आदर्श, उपक्रमशील आणि गुणवंत पदवीधर शिक्षकांच्या डोक्यावर नेहमीच आशीर्वादाचा हात आणि पाठीवर शाबासकीची थाप. ज्येष्ठ मार्गदर्शक तथा राज्यनेते गजानन पाटील. मिरज तालुक्याचा वार्षिक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेचा मिरज तालुक्याचा वार्षिक मेळावा बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका शाळा क्रमांक 7 विकास पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयाच्या पाठीमागं दुपारी 1:15 वाजता पदवीधरचे ज्येष्ठ मार्गदर्शक तथा राज्यनेते गजानन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्याचे कार्याध्यक्ष शिवाजी ठोंबरे, कोल्हापूर हे मेळाव्याचे प्रमुख पाहुणे होते. संघटनेचे माजी जिल्हा अध्यक्ष अशोक शिंदे, माजी राज्य चिटणीस राजगोंडा पाटील, पार्लमेंटरी बोर्डाचे सचिव उमराव रास्ते, धोंडीनाथ कोष्टीतात्या यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी मिरज तालुक्यातील आदर्श शिक्षक, जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षक, शालेय व सहशालेय उपक्रमातील विविध स्पर्धेमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावणारे शिक्षक, बंधू भगिनी, उच्च विद्या विभूषित प्राथमिक शिक्षक की जे PhD झाले, विविध विषयात नेटसेट उत्तीर्ण झाले, विविध स्पर्धा परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीत आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे शिक्षक, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत विजयी होऊन जिल्ह्याला आपल्या वैशिष्ट्यपूर्ण शाळेचं दर्शन घडवणाऱ्या आणि जिल्हा व राज्यापर्यंत आपली गुणवत्ता सिद्ध करणाऱ्या अनेक गुणवंत, बुद्धिवंत आणि कीर्तिवंत शिक्षकांची व तालुक्यातूनही अनेक केंद्रप्रमुख, पात्र पदवीधर, पदवीधर विषय शिक्षक, पवित्र पोर्टलमधून शिक्षक झालेले अनेक BSc आणि पदवीधर शिक्षक आणि उपशिक्षक मोठ्या संख्येने हजर होते. प्रारंभी तालुका अध्यक्ष रमेश पेटकर यांनी उपस्थितांचं शाब्दिक स्वागत करून प्रास्ताविक केलं. सुरुवातीलाच कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, विशेष अतिथी आणि पार्लमेंटरी बोर्डाचे सर्व सदस्य तसेच राज्यस्तरावर नंबर पटकावणाऱ्या सर्व मान्यवरांचा विकास पतसंस्थेचे चेअरमन अनिल पाटील यांनीही मनोगत व्यक्त करून सर्वानुमते झालेली निवड सार्थ ठरू, नवनवे उपक्रम हाती घेऊन सभासदांच्या हितास बाधा येणार नाही याची जाणीवपूर्वक काळजी घेऊन पतसंस्थेच्या विकास आणि विस्तारासाठी प्रामाणिक प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. राज्य कार्याध्यक्ष शिवाजीराव ठोंबरे यांनी पदवीधरांच्या प्रलंबित जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी राज्यस्तरावर प्रयत्न चालू असल्याचं सूतोवाच केले. केंद्रप्रमुख आणि वरिष्ठ मुख्याध्यापकांच्या प्रमोशनच्या वेतनवाढी, पदवीधर विषय शिक्षकांचे वेतन पूर्वलक्षी प्रभावाने मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत, लवकरच घोषणा होईल असं आश्वासित केलं. शासनाने घोषित केलेले संच मान्यतेचे निकष निश्चितच शिक्षकांची झोप उडवणारे असून सर्व संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून ते निकष रद्द करण्याचा आम्ही प्रयत्नात आहोत. यासाठी आपल्या एकजुटीची आणि लढ्याच्या सिद्धतेची गरज असल्याचं स्पष्ट केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्य नेते गजानन पाटील यांनीही सर्व पदवीधर शिक्षकांनी एका छताखाली येऊन संघटनेस बळ द्यावं असं आवाहन केलं. राज्यभर सुरू असलेले आजीव सभासद नाव नोंदणी अभियान आपण यशस्वी करावं आणि संघटनेचं पाठबळ आपल्या सेवानिवृत्तीपर्यंत आपल्या पाठीमागं कसं उभं राहील याची उपाययोजना करावी. सध्या जिल्ह्यासह अनेक तालुक्यांच्या कार्यकारी मंडळाची मुदत संपलेली असून लवकरात लवकर तासगाव, कवठे महांकाळ आणि मिरज तालुकाशिवाय उर्वरित तालुक्यांनी आपल्या कार्यकारिणी यांचे पुनर्पदवीधर शिक्षण संघटनेनं नेहमीच आदर्श, उपक्रमशील आणि पदवीधर गुणवंत शिक्षकांचेच अनेक प्रश्न मार्गी लावले असून अजूनही अनेक प्रलंबित प्रश्नांसाठी सातत्यानं लढाई द्यायचं आहे. यासाठी पदवीधर संघटनेच्या एका छताखाली येण्याचं पुनरावाहन केलं. जिल्हा सरचिटणीस उमराव रास्ते यांनी 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2027 या कालावधीसाठी काम करणाऱ्या मिरज तालुक्याच्या नूतन कार्यकारिणीची घोषणा केली. तालुक्याचे नूतन अध्यक्ष केंद्रप्रमुख विजय नागरगोजे यांचा राज्य नेते गजानन पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अध्यक्ष विजय नागरगोजे यांनी संघटनेच्या कार्याचा आढावा घेऊन आपले परखड मनोगत व्यक्त केलं. मी संघटनेत नवीन असलो तरी माझ्या कार्यकर्तृत्वानं निश्चितच आदर्शवत कार्य करून माझी निवड सार्थ ठरवेल. केंद्रप्रमुख पदाचा प्रदीर्घ अनुभव माझ्या पाठीशी असल्यानं सर्व शिक्षकांच्या कारभाराबाबतच्या अपेक्षा जरूर पूर्ण करेन. नेजकर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याबद्दल उपस्थितांना दाखवलेली उपस्थिती आणि केलेलं सहकार्य, संघटनेनं केलेला गुणवंतांचा सत्कार सत्कार मूर्तींनी स्वीकारल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. विशेष प्रतिनिधी, मिरज.